नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका विष्णू माळी. तर मी आज आलेलो मावशीच्या घरी आणि मावशीच्या घरी हा माझा पुतण्या आहे शौर्य आणि त्याचा मित्र आहे श्रेयस. तर आज आम्ही चाललेलो आहेत रामदराला फिरायला. तर शौर्य, जायचं का फिरायला?
हा.
तर काय म्हणतो, काय सांग त्याला तुझ्या, काय सांगतो का? जाऊ दे, शौर्य काय बोला नाही. तर आम्ही चाललो आता रामदरात. थांबलो होतो, म्हटलं थांबून व्हिडिओ करावा. पुतण्या आमचा इकडून तिकडून हलत होता लई. तर आपण जाऊया आता रामदरात आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो तिथला एरिया वगैरे, परिसर कसा आहे ते. एक नंबरमध्ये आहे. मी लय दिवसापूर्वी, आता लय दिवस झालं, बारावीनंतर मी आता तिकडे चाललेलो आहे. नंतर पहिल्यासारखं जात होतो अकरा बारात असताना. आणि जाता जाता तुम तुम्हाला आमचं लोणीचं कॉलेज पण दाखवतो. तर चला मग जाऊया. आपण आलेलो आहोत अ, लोणी या गावात आणि या इथं आहे बाजारपेठ.
भाग पाडले.
असंख्य कामे करणाऱ्या.
तर हे असं आहे लोणीचा बाजार. आणि इथं पहिले हे असं काही नव्हतं, पण आता भारी केलं यांनी. आणि आता आम्ही अ, इथून अ, शाळेचं कॉलेज, आपलं आमचं माझं कॉलेज बी दाखवणार आहे आणि कॉलेज दाखवून तसंच रामदरात जाणार आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि जाता जाता इथून भाजी पण. अ, मी आलेलो आहे फायनली आता आमच्या कॉलेजवरती. तर तुम्हाला कॉलेज दाखवतो कसं आहे ते. आता त्यांनी म्हणजे भारी केलेलं आहे डेक एकदम, म्हणजे अ, त्याचं बांधकाम वगैरे. थांबा तुम्हाला. हे असं एवढं बांधकाम वगैरे नव्हतं मी ज्यावेळेस अकरा बाराला होतं ते. थांब थांब, तू थांब इथं, मी आलो. तर हे कॉलेजचा एरिया आहे पूर्ण असा कॅम्पस आहे. इथं गाड्या वगैरे पहिलं म्हणजे असं काही नव्हतं, गाड्या कोण कुठं बी लावत होतं. आता हे चांगलं केलेलं आहे इकडं. हे अं, म्हणजे काय म्हणतात त्याला, अं, लोणीचे बाजारपेठ आहे. इथं शनिवारी बाजार भरला जातो. आणि आता तिकडल्या साईडने घेतो त्यावेळेस तिकडं हे चालू होतं त्याच्यामुळं. तर हे कॉलेज आहे इकडं, माझं अकरा बारावीचं कॉलेज आहे. आणि हे मैदान आहे पूर्ण वगैरे. तिकडं समोर ते लहान मुलांची शाळा आहे दहावीपर्यंत. आणि इकडं कॉलेज आहे पूर्ण ह्याचं, अं, तेरावी, चौदावी, पंधरावी वगैरे, एफ I वगैरे तिकडे कॉलेज आहे. आणि हे आत्ता पूर्ण म्हणजे पूर्ण नवीन केलेलं आहे. अं, मी इथं कॉलेजला होतो त्यावेळेस असं काहीच नव्हतं केलेलं आहे यांनी इथं. तर अं, मला असं आत्ता आनंद वाटायला की बाबा म्हणजे चांगलं केलं, व्यवस्थित झाले. म्हणजे कॉलेज आता पहिल्यापेक्षा डेव्हलप केलं यांनी कॉलेजमध्ये वगैरे. यांनी म्हणजे म्हणजे अं, जे कोणी असेल ते त्यांनी पण चांगलं केलेलं आहे, मस्त झालं एकदम कॉलेज खरं. आणि कॉलेज पण खूप छान आहे, कारण की आम्ही लय एन्जॉय केला इथं. मी अकरा बाराला होतो. तर आता मी इथून चाललो आहे आता रामदरात. तर तुम्हाला म्हणलं होतं जाता जाता मी कॉलेज दाखवतो. तर कॉलेज बघितलं असेल तुम्ही. आतमध्ये सी ई टीचं पेपर चालू आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये अलाउड नाही आहे. तर आपण आता जाऊया रामदरात.
असं आहे, आमचा शौर्याला चुनू चुनू बोलतोय. बोल शौर्य, काय म्हणतो, तुला काय काय माहिती आहे इथलं शौर्य?
रस्ता माहिती,
अजून
सगळे रस्ते माहिती.
सगळे रस्ते माहिती आहेत तुला?
हा, कॅनेलचा रामदराचा तर आधीच माहिती.
रामदराचा कॅन कुठं आहे सांग बरं रामदराचा रस्ता?
असा सरळ जायचा.
असं सरळ जायचा आणि आपण दुसरीकडेच गेलो तर?
मग मी सांगतो.
अयो तू सांगतो वय, बर बर बर. आमच्या शौर्याला बाबा सगळेच रस्ते माहिती आहेत, मला काहीच माहीत नाही इथलं. मी नवीन आलोय म्हणून मी शौर्याला घेऊन चाललोय. ही आमची खतरनाक टोळी आहे आणि शौर्य म्हणते आम्ही सगळी माळे आहे, त्याच्यामुळे आमची सगळी खतरनाक टोळी आहे. तर आम्ही टोळी घेऊन चाललेलो आहे आता फिरायला. <laughs> फिरायला म्हणजे मागा पण तुम्हाला सांगितलं फिरायला म्हणजे रामदाराच गाठतोय आम्ही आता. तर रामदारात गेला तर मला दाखवतो रामदरा कसा आहे. बोल तू, बोल की आता.
हॅलो, आता आम्ही ना रामदराच्या तिथं आलोय.
हां, तर शौर्य असं म्हणतं की आम्ही आता रामदराजवळ आलो आहे. तर खरंच आम्ही रामदराजवळ आलेलो आहे आणि म्हणजे आता जवळच आहे, इथून दोन मिनटाचा रस्ता आहे, काय हरकत नाही. गाडी बिली फास्ट पळायला लागली, उगाच धरू धरू मला बेजार व्हायला लागले. मी एकटाच कॅमेरा धरतो, सगळं करतोय, त्याच्यामुळे सावकाश चालवत आहे गाडी, काय हरकत नाही. तर दोन मिनटात जातोय. तर आता इथून एकच मिनटात रामदरा येते आणि इकडं तुम्हाला दाखवतो वातावरण. ह्यांनी लय भारी म्हणजे सगळं पूर्ण बदल झालेलं आहे, चेंज झालं. इकडं दुकानं वगैरे झालेत सगळं. एवढं मी ज्यावेळेस कॉलेजला होतो इकडे काहीच नव्हतं. झाले तिकडं ते काकू भाजी वगैरे विकतात. तर येणार जाणारे जे जे वर्दळ आहे आता त्यांना भाजी वगैरे इथं गावरान भेटले जाते. हे आमचा अड्डा आहे. ह्या अड्ड्यात आम्ही फार <laughs> येऊन पार्टी वगैरे करत होतो इथं. तर आता लय दिवसांनी आलो, त्याच्यामुळं सगळं चेंज झालं आहे, त्याच्यामुळं जरा वेगळं वेगळं वाटायला लागले. तर इथून थोडं आता इथं थोडं पुढे गेलं की लगेच रामदरा आहे. तर रामदरात गेला तुम्हाला रामदरा दाखव. तर कसं झालं माहिती आहे का, मी आता फर्स्ट टाईम आता फायनली आम्ही रामदरात पोचलो आहे. पण इथे एवढं डेव्हलपमेंट झालं आहे, एवढं, अरे बाप रे बाप. इथं सगळी शेती वगैरे होती या साईडला, पूर्ण झाडे वगैरे होते आणि हा पूर्ण रस्ता होता, यांनी पूर्ण म्हणजे पर्यटन स्थळ करून टाकलं यांनी. म्हणजे सांगू शकत ना आता काय. म्हणजे ज्यावेळेस मी अकरा बाराला होतो त्यावेळेस मी पाय यायचं इकडे जास्त, म्हणजे मला आवडायचं फिरायला, शांत वातावरण होतं. पण आता एवढं जास्त हे झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो इकडलं बघा, इकडं हॉटेल वगैरे सगळे जवळजवळ झाले. हे सगळं पर हे सगळं एरिया आहे तर म्हणजे हे आहेत ते केसकर, म्हणजे माझे मित्रच आहेत सगळे, त्यांच्या इकडं एरिया आहे पूर्ण हा. तर यांनी म्हणजे चांगलं डेव्हलपमेंट केलं इथं. तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे हे त्यांच्याच हातीत येतं आहे.
हे पाहू शकता तुम्ही, तिथून जायला एंट्री आतमध्ये पूर्ण याने चेंजेस केले पूर्ण. इथं इथं पूर्ण पहिली शेती वगैरे होती, म्हणजे पूर्ण आड असं म्हटलं तर शेती आणि ऊस वगैरे जास्त असायचा. तर इकडं पण आहे आता थोडा, पण पहिला भरपूर असायचं. इथं पेरूची बाग वगैरे होती, मी पहिलं फिरत यायचे इकडं. तर आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो अजून काय काय चेंजेस केलेत काय. आपण आलेलो आहे आता रामदराला. तर हे बघा पूर्ण म्हणजे पहिल्यापासून असंच आहे, त्याचं काही चेंज नाही केलेलं आहे, बरोबर आहे, छान आहे आणि पहिल्यापासून असंच आहे. नंतर नंतर ते डेव्हलप केलं होतं, ते पण आता त्यांनी चेंजेस केलेलं दिसतं तिथं. बघूया आतमध्ये गेल्यावर समजेल आपल्याला. तर हा आहे रामदरा, ते रामाचं मंदिर. हे इकडून यायला ह्याने कंपाऊंड वगैरे केलेलं आहे, म्हणजे पहिलं असं काही नव्हतं. तर खूप छान केलेलं आहे असं. आता गोल राऊंड मारूया, तुम्हाला दाखवतो तसं एरिया.
पाणी
तर हे पाण्यात मंदिर आहे रामाचं आणि हे पहिलं असं काही असं नव्हतं. आम्ही हे फोटोशूटला वगैरे यायचं इथं पहिलं, म्हणजे कंटिन्यू यायचं अकरा बाराला असं. मला आवडतं फोटोशूटचे. तर पूर्ण म्हणजे असं चेंजेस केलं. पण हा एक महत्त्वाचं म्हणजे यांनी झाडं वगैरे तोडले नाहीत आणि ते आतमधले झाडं वगैरे आहेत तसे ठेवले. ते हे हिरवगार वातावरण आहे, तर म्हणजे थंडीचं वातावरण आहे. जसं महाबळेश्वरला जातात तसंच इथं थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळं पर्यटक भरपूर येतात तिकडे इकडं फिरायला. आज रविवार असल्यामुळं खूप गर्दी आहे इथं. शनिवार रविवार तर फुल गर्दी असते, कारण की सुट्टीचा वार असतो त्याच्यामुळं. आणि त्या टेकडीवरती गेले की डोंगरावरती गेले की तिथं शेतीची नाणी आहे, इकडं पूर्ण खायला वगैरे भेटते. पण ते आता बंद आहे बहुतेक, बाहेर चालू केलं असेल तिकडं. भेळ वगैरे भेटायची आम्ही पहिले यायचो तेव्हा. तर ह्यांनी बरोबर बसण्यासाठी वगैरे एकदम झाडाला पूर्ण वट्टा वगैरे केलेला आहे. पण म्हणजे एवढं चेंज केलेलं आहे, भरपूर चेंज झालेलं आहे. आज गर्दी आहे मंदिरामध्ये आणि हे पाणी वगैरे तुम्ही पाहू शकता कसलं खतरनाक. तर शौर्य पण उड्या मारत उड्या मारत आलाय आणि आता बाळाने गॉगल तोडून टाकलाय. तर शौर्य आता गॉगल घ्यायचा का नको नवीन?
या
घ्या. तुला काय रस प्यायचा का काय?
हा.
चला आतमध्ये आता.
तर आतमध्ये आम्ही जातोय आणि आता शूज काढून आतमध्ये जातोय आम्ही. जायचं का आतमध्ये मंदिरात जायचं दर्शन घ्यायला? चला, तर आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे आतमध्ये. तर त्यांनी अनाऊन्समेंट केले की मंदिर व मंदिराचा परिसर पाच वाजता बंद होत आहे, म्हणजे टाईम लिमिटेड दिलेलं आहे त्यांनी. आणि पहिलं असं लिमिट लिमिट काय नव्हतं आमच्या वेळेस येत होतं त्यावेळेस. आता म्हणजे चांगलं केलं त्याच्यामुळं पूर्ण जास्त गर्दी होत असल्यामुळं टायमिंगचं लिमिट दिलं त्यांनी. हे असं आतमध्ये मंदिराला चला. आतमध्ये आलो आहे मंदिरामध्ये. ज्यावेळेस आम्हाला शाळेतनं सुटायचं त्यावेळेस आम्ही इकडं पळून यायचं म्हणजे कॉलेजमधनं, आणि येऊन इथं मंदिरात झोपायचं आम्ही पूर्ण दिवस, म्हणजे एक दोन तीन वाजेपर्यंत. आणि दुपारनंतर मी कामाला जायचं ना त्याच्यामुळं, आणि माझे मित्र पण माझ्यासोबत असायचे. तर हे मंदिर आहे, तर पाहू शकता आतमधनं. आतमध्ये जात नाही मी आता, कारण की गर्दी असल्यामुळं, गर्दी असून काय हरकत नाही. ते मंदिर आहे, अशा प्रकारचं हे मंदिर आहे. हा बॅक साईडचा परिसर आहे. इथं लहान मुलासाठी खेळायला वगैरे त्यांनी केलेलं आहे, पण पहिल्यापासूनच केलं हो.
बघ इथे हिरण ते.
अशा प्रकारे हिरणचं वगैरे केलेलं आहे.
एवढं करतो आपण.
मंदिरातनं दर्शन वगैरे घेऊन आलेलं आहे. आता इकडं फिरतोय, राऊंड मारा म्हणलं मग एक. आणि आमच्या शौर्याचे पण फोटो काढायचे आहेत खास, म्हणजे त्याला त्यासाठीच आणला इकडं पळून, <laughs> घरनं उचलून आणला त्याला इकडं आता फोटो काढण्यासाठी. तर फोटो बिटो काढतो त्याचे आणि मग निघण्याची तयारीच करतो आम्ही. तर इकडलं तुम्हाला एरिया दाखवतो इकडून अजून, हा इकडून कसं दिसते बघा. तर हे बॅक साईड आहे मंदिराची, हे पहा
काका, काका, येतेच बाबतीत येतेच बाबतीत.
पूर्ण असं बॅकग्राऊंड. हां हां नको नको नको, तसलं नाही करायचं. इकडे बघ, शौर्य म्हणते चष्मा फेकू का? शौर्य इकडे बघ आता फोटो. तर ही कली साईड दिसते तुम्हाला, ते माणसं वगैरे चाललेत इकडून. ती कली साईड पूर्ण आमची फोटोशूट साईड होती. तिकडं पूर्ण कलरचे म्हणजे ते गवत आहे असलं सोनेरी वगैरे दिसतंय तिथून, म्हणजे पावसाळ्यात एवढं सोनेरी वगैरे दिसतंय ना, त्यातनं फोटोशूट एवढे भारी येतात होतात. चला इकडे, तर तुम्हाला तिकडला एरिया दाखवतो आणि तिथला नजारा दाखवतो.
शौर्य,
शौर्य सावकाश सावकाश बाळा.
हे गॉगल आपण नंतर देऊ टाकू, नंतर देऊ टाकू आपण लवकर.
तर हा एकच मिनिट. तर हा आमचा जुना पॉईंट आहे फोटोशूटचा. अकरा बाराला असताना मी पूर्ण फोटोशूटला यायचं आणि इथं फोटोशूट करायचं मी.
तर हे पूर्ण गवत वगैरे म्हणजे इथून रस्ता होता, आता बंद केला वाटतं त्याने बहुतेक. आहे ना रस्ता, आहे आहे तिथून जायला असं वरती आहे. आतमध्ये गेल्यानंतर फोटोशूटला एरिया येते पूर्ण. तर इथं आम्ही अकरा बाराला असताना यायचं फोटोशूटला वगैरे. तर इकडलं दृश्य असं आहे. हे फ्रंट साईड आहे मंदिराची आणि पाहू शकता तुम्ही म्हणजे एवढे चेंजेस केलेत, म्हणजे एवढे चेंजेस म्हणजे कंपाऊंड वगैरे <laughs> भरपूर चेंज झाले. पार आम्ही पार इथं खाली उतरायचं ह्याच्यात आणि <laughs> सगळ्या पोरांना घाबरायचं की यात मगर आहे मगर आहे आहे पण पण मला कधी दिसली. तर इकडं आलं की आमचं म्हणजे आम्हाला समाधान वाटायचं एक प्रकारचं की हां शांतता आहे आणि आम्ही फुल मजा करायची, फोटोशूट तर करायचं करायचं पण एवढा धिंगाणा करायचा बिना माकर. कुठं इकडून त्या टेकडीवरती जा तिकडं, कधी तिकडं त्या टेकडीच्या पलीकडे हनुमान मंदिर आहे ते इकडं जा, असं करायचं आम्ही. तर फुल मजा येत होती इकडं. आता ते असं म्हणायला की गेले ते दिवस राहिल्या काय आठवणी बिठवणी नाही, आता सगळे विसरून गेली ती पोरं आणि सगळे चेंज झाले. तर आमचं शौर्य बसायचं का म्हणतोय कुठंतरी, पाय दुखालती फिरून फिरून. <laughs> शौर्य पाय दुखालते का?
आता नाही दुखले बसल्यावर.
आता नाही दुखले, बसल्यावर दुखतात का? बरं बरं. तर आमचं फिरून वगैरे झालेलं आहे आणि फोटोशूट बी करून झालेलं आहे. शौर्याचं बी माझं बी. मी तर काय काढलं नाही, दोन तीनच काढले पण शौर्यावरच काढले.
काय शंभर दोनशे पाचशे लोक व्हायचे तर होऊ दे, एकाला मध्ये सोडू नका आणि तुम्ही गेट सोडून सुद्धा जाऊ नका.
आणि आता गेट बंद होत आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे घरी.
लावून टाका त्याचं कुलूप आधी. गाडीवाले येतात ना. काही नाही, गाडीवाल्याला म्हणायचं थांब थोडं.
तर
तुम्ही गेट उघडले की पब्लिक मध्ये गेली समजा.
काका फुल तापलेला आहे आणि म्हणजे यांनी पूर्ण पाच वाजता आता बंदच करायला कंपल्सरी, पहिलं असं काही नव्हतं. तर आता इथे इकडं सगळं आम्ही फिरून वगैरे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मग आता आम्ही घरी निघतोय. तर आमचा यूट्यूबचा अय शौर्य घरी निघायचं का आता? घरी निघायचं का?
अं, रस पिऊन निघू की.
<laughs> तर आमच्या शौर्याची मिठी आहेच अजून रस प्यायची, तर रस प्यायचा राहिला आहे, तर रस पिणार आहे आम्ही. आणि रस पिऊन आता फायनली आम्ही घरी निघणार आहे. आणि तर सगळ्यांना बाय बाय कर.
Bye bye.
तर शौर्याने बाय केलं आहे, श्रेयस बाय कर. तर श्रेयसने पण बाय केलं आहे आणि मी पण आता बाय काय करत नाही. तर आम्ही आता निघतोय घरी आणि आपला व्लॉग इथं संपतोय. आणि जय हिंद जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब दणक्यात करा. तर कुठं आहे, चला धन्यवाद, बाय.